ख्रिस्ती बांधवांचा सण नाताळ उत्साहात. ख्रिस्ती बांधवांचा सण नाताळनिमित्त शहरातील चर्चमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नाशिक रोड येथेही नाताळाचा सण उत्साहात संपन्न झाला. नाताळाच्या पूर्वसंध्येला ख्रिस्त जन्माची विशेष प्रार्थना करून ख्रिस्ती बांधवांनी एकमेकांना नाताळाच्या शुभेच्छा दिल्यात. तसेच ख्रिस्त जन्माची गीते घरोघरी जाऊन गात प्रभू येशूच्या जन्माचा संदेश दिला. नाशिक रोड येथील संत फिलिप चर्चमध्येही नाताळ सण साजरा करण्यात आला. चर्चच्या प्रांगणात सुबक व सुंदर प्रकारे ताऱ्यांची सजावट व ख्रिस्त जन्माचा देखावा तयार करण्यात आला होता. यंदा प्रभू येशूचे शांतीचे संदेश देणाऱ्या देखाव्याचे प्रमाण लक्षणीय दिसून आले. नाशिक रोड संत फिलिप चर्चमधील फादर्स रुपेश निकाळजे यांनी अधिक माहिती दिली.
रेव्हरेंड रुपेश निकाळजे, संत फिलिप चर्चचा मी प्रिस्ट इन्चार्ज आहे. त्याचप्रमाणे नाशिक धर्मप्रांताचा मी उपाध्यक्ष आहे. दोन हजार चोवीस वर्षापूर्वी बेथलेम गावी येशू ख्रिस्ताचा जन्म झाला. गाईच्या गोठ्यात त्याचा जन्म झाला. या जगाचा तो निर्माता असतानाही, या सृष्टीचा निर्माता असतानाही त्याला जन्म घेण्यासाठी पुरेशी जागा मिळाली नाही आणि तो लीन नम्र होऊन त्या गाईच्या गोठ्यात त्यांनी जन्म घेतला. आणि त्याचाच त्या जन्मदिवस म्हणून संपूर्ण जगामध्ये येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस म्हणून ख्रिस्त जन्मोत्सव उत्सव पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आज संत फिलिप चर्चमध्ये साजरा करण्यात आला. तत्पूर्वी काल चोवीस तारखेला मिडनाईट सर्व्हिस झाली. रात्री बारा वाजेपासूनपर्यंत सर्व भाविक या चर्चमध्ये उपस्थित राहिले आणि रात्री देखील या संत फिलिप चर्चमध्ये रात्रीची मध्यंतरी रात्रीची भक्ती मिडनाईट सर्व्हिस या ठिकाणी संपन्न झाली. त्याचं कारण असं की येशू ख्रिस्त ज्यावेळेस जन्मला त्यावेळेस रात्र होती आणि जे मागी लोक किंवा जे त्या ठिकाणी मेंढपाळ लोक जे होते ते मेंढपाळ लोक त्यांना देवदूताच्याद्वारे संदेश देण्यात आला आणि त्या लोकांनी रात्रीचा जाऊन येशू ख्रिस्ताचं दर्शन घेतलं आणि त्या अनुषंगानं रात्री देखील मिडनाईट सर्व्हिस होते. आणि आज सकाळी पंचवीस तारखेला दहा वाजता संत फिलिप चर्चमध्ये सर्व भाविकांनी एकत्र येऊन येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव साजरा केला. जवळपास पाचशे ते सातशे लोक या चर्चमध्ये या भक्तीमध्ये सहभागी झाले. मोठ्या उत्साहामध्ये येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. येशू ख्रिस्ताचा जन्म हा मुळात मरण्यासाठी झाला, कारण पूर्वी पापाच्या क्षमेसाठी बलिदान दिलं जायचं, एखादा कोकरा कापला जा जायचा, त्याचं रक्त सांडवलं जायचं आणि त्याच्या रक्ताच्याद्वारे आमच्या पापाची क्षमा होत होती. म्हणून संपूर्ण जगाच्या पापाच्या क्षमेसाठी परमेश्वराने आपला एकुलता एक पुत्र येशू ख्रिस्त याला या जगात पाठवलं आणि या जगात त्याला पाठवून तो पूर्णपणे मानव म्हणून जगला. सर्व मानव म्हणून त्यांनी ते दुःख सहन केले. तो देव असतानाही त्याचं देवत्व त्यांनी स्वतःसाठी उपयोगात आणलं नाही आणि सर्व दुःख त्यांनी सहन केलं आणि त्या क्रूस खांबावर त्यांनी आपला प्राण दिला, आपलं रक्त सांडवलं आणि त्या रक्त सांडवल्याद्वारे आमच्या सर्वांच्या पापाची क्षमा झालेली आहे. तो पापाचा कोकरा, जो बलिदानाचा कोकरा तो स्वतः झाला आणि त्याच्याद्वारे अखिल सृष्टीच्या सर्व मानवजातीचं त्यांनी तारण केलं आणि प्रत्येकाची क्षमा झालेली आहे. येशू ख्रिस्त हा फक्त ख्रिस्ती लोकांसाठी नाही तर संपूर्ण जगासाठी आलेला आहे आणि त्यांनी संपूर्ण जगातील लोकांच्या पापाची क्षमा करून लोकांचं तारण केलेलं आहे. आणि म्हणून येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आम्ही जर बघितलं तर संपूर्ण जगामध्ये त्याचा उत्साहाचा त्याचा जन्मदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करत केला जातो. आणि संत फिलिप चर्च नाशिक रोडमध्ये देखील आज त्याचा हा जन्मदिवसाचं भक्ती या ठिकाणी मोठ्या आनंदाने संपन्न झाली. अनेक भाविक या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्या ठिकाणी त्यांनी संदेश ऐकला. जसा येशू ख्रिस्ताला दोन हजार चोवीस वर्षापूर्वी डोकं टेकायला जागा नव्हती, आजही तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमचं अंतःकरण हे देवाचं घर आहे आणि आज देखील आमच्या अंतःकरणामध्ये अंधार पसरलेला आहे. आमच्या अंतःकरणामध्ये आमच्या भावाबद्दल द्वेष आहे. आमच्या अंतःकरणामध्ये अनेक पापाने आमचं अंतःकरण भरलेलं आहे. जोपर्यंत आमचं अंतःकरण आम्ही शुद्ध करत नाही तोपर्यंत ख्रिस्त आमच्या अंतःकरणात जन्म घेणार नाही आणि ती काळाची गरज आहे. आणि आम्ही आमचं अंतःकरण शुद्ध करावं जेणेकरून येशू ख्रिस्त आमच्या अंतःकरणात जन्म घेईल आणि खरोखर त्यांनी जर आमच्या अंतःकरणात जन्म घेतला तर आमचं तारण झाल्याशिवाय राहणार नाही. या संत फिलिप चर्चच्या माध्यमातून या ख्रिसमस निमित्ताने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सहा तारखेपर्यंत सायंकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत सर्व कार्यक्रम आहे. तरी मी सर्व भाविकांना विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि ख्रिस्त जन्मोत्सवाचा आनंद आम्ही एकमेकाबद्दल एकमेकाबरोबर साजरा करावा. एकोणतीस तारखेला नाशिक विभागातील सर्व ख्रिस्ती लोक एकत्र येऊन सी बी एस या ठिकाणी बायबल फेलोशिप सेंटर या ठिकाणी आम्ही एक आनंद मेळावा आयोजित केलेला आहे. या आयोज या आनंद मेळ्यासाठी देखील आम्ही सर्वांना आमंत्रित करत आहोत. आम्ही जे ख्रिस्ती तर जे आमचे हिंदू बांधव आहेत त्यांना देखील आम्ही आमंत्रित करत आहोत. त्यांनी देखील यामध्ये सहभागी व्हावं आणि आमच्या आनंदात सहभागी व्हावं. आणि मी पुन्हा एकदा सर्वांना या नाताळाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. परमेश्वर आपल्याला हा नाताळ सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि शांतीचा जावो हीच प्रार्थना परमेश्वर चरणी मी करतो.
नाताळ सणानिमित्त विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून परिसरातील ख्रिस्ती बांधवांसह सर्व धर्मीय नागरिकांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. A M P news Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.